जिथे गाव तिथे आम्ही. gavakadachibatmi. जिथे गाव तिथे आम्ही. gavakadachibatmi.
महिलांनी अन्यायाविरोधात लढण्याचा घेतला निर्णय. नमस्कार, मी गावसहेली प्रतिभा मानकर. आपण पाहत आहोत gavakadachibatmi. आधुनिक युगात प्रत्येक क्षेत्रात आदिवासी स्त्रीने पुढे आले पाहिजे. नंदिनी टारफे. अंध आदिवासी जमातीवरील होणाऱ्या अन्यायाविरोधात लढण्याचा अंध आदिवासी महिला संघटन व चर्चासत्र मालेगाव येथे हळदीकुंकवाचा कार्यक्रमानिमित्त आयोजित केले होते. यावेळी अंध आदिवासी महिलांनी कुठल्याही क्षेत्रात मागे न राहता पुरुषाच्या बरोबरीने काम करावे लागेल आणि आधुनिक युगात प्रत्येक क्षेत्रात अंध आदिवासी स्त्रीने पुढे आले पाहिजे, असे आवाहन अखिल भारतीय आदिवासी विकास परिषदेच्या महिला प्रदेशाध्यक्ष तथा अकोला आदिवासी प्रकल्प कार्यालयाच्या माजी अध्यक्ष नंदिनी टारफे यांनी शनिवारी एक फेब्रुवारी रोजी मालेगाव येथे अंध आदिवासी महिला संघटन चर व चर्चासत्र या कार्यक्रमात केले. मालेगाव अकोला फाट्यावरील मुंगसाजी नगर कॉलनीत आयोजित अंध आदिवासी महिला संघटनाच्या चर्चासत्र या कार्यक्रमाच्या अध्यक्ष माजी उपसभापती श्रीमती घोडे मॅडम होत्या. प्रमुख पाहुणे व मुख्य मार्गदर्शक परिषदेच्या महिला प्रदेशाध्यक्ष नंदिनी टारफे होत्या. तसेच ज्योती करवते, किरण लठाड, सूर्यकांता चापे, सीता धंदरे, मंगला ढगे, शशिकला करवते, वंदना लेकुरवाळे, पार्वती लठाड, अनिता व्यवहारे, शालिनी डाकोरे प्रमुख पाहुण्या उपस्थित होत्या. या कार्यक्रमासाठी वाशिम, अकोला आणि बुलढाणा जिल्ह्यातील शेकडो अंध समाजाच्या महिला सहभागी होत्या. गावाकडची बातमीसाठी मालेगाववरून कैलास बनसोडसह विशेष प्रतिनिधी अनिल बंगाळे यांचा वृत्तांत. नंतर भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.